पॅरिस ऑलिम्पिकमधनं एक ब्रेकिंग बातमी येते. हॉकीमध्ये भारतीय टीमच्या पदरी निराशा पडलेली आहे. सेमीफायनलमध्ये भारताचा जर्मनीकडून पराभव झालाय. जर्मनीकडून भारताचा तीन दोन ने पराभव झालेला आहे. भारताची ब्रॉन्झ मेडलसाठी आता स्पेन सोबत मॅच होणार आहे. भारतीय संघ फायनलमध्ये जाईल अशी संपूर्ण भारतीयांची अपेक्षा होती, मात्र आता हॉकीमध्ये भारतीय टीमच्या पदरी निराशा पडलेली आहे. सेमीफायनलमध्ये भारताचा जर्मनीकडून पराभव झालाय. जर्मनीकडून भारताचा तीन दोन ने पराभव झालेला आहे. आता भारताची ब्रॉन्झ मेडलसाठी स्पेन सोबत मॅच होणार आहे. आपण बघतोय पहिल्या क्वार्टरमध्ये भारतानं शून्य एक न चांगली कामगिरी केली होती, मात्र या सगळ्यामध्ये आपण बघितलं तर तीन दोन न भारताचा पराभव झालेला आहे. हॉकीमध्ये भारतीय टीमच्या पदरी निराशा पडलेली आहे. अधिक माहितीसाठी जाऊयात, आपले प्रतिनिधी अमर काणे आपल्या सोबत आहेत. अमर
खरं तर अतिशय चुरशीची ही मॅच झाली, पण चौथ्या क्वार्टरमध्ये ज्या पद्धतीने जर्मनीचे डॉमिनेशन राहिला, भारतीय डी मध्ये पूर्ण वेळ खेळवत होते ते आणि प्रचंड अटॅकिंग खेळ केला आणि त्याच्यात त्यांची सरशी साधली. तीन दोन ने हा विजय मिळवलेला आहे आणि भारतीय संघाला परत एकदा जो गोल्डन चान्स होता सुवर्ण पदक साधण्याचा, ते एक संधी गमावली आहे. अजूनही कांस्य पदकाकरता लढत राहील, पण एक चांगली संधी भारतीय हॉकी संघाला होती, एक सुवर्ण काळाची सगळ्यांना आठवण येत होती, पण आता टोकियो प्रमाणे इथे सुद्धा कांस्य पदक मिळवण्याची एक संधी अजूनही आहे भारतीय संघाला.
अमर आपण बघतोय की या सगळ्यामध्ये आपण बघितलं तर पहिल्या क्वार्टरमध्ये किंवा दुसऱ्या क्वार्टरमध्ये असेल चांगली कामगिरी करताना पाहायला मिळाले, मात्र कुठेतरी शेवटच्या क्वार्टरमध्ये थोडासा खेळ कमी पडला असं वाटतंय. काय सांगशील या सगळ्याबद्दल?
हा, अगदी बरोबर आहे, पण जर्मनीचं नेहमीच वैशिष्ट्य राहिलं आहे, अतिशय चिवट खेळ असतो त्यांचा आणि शेवटल्या क्षणांमध्ये त्यांच्याकडे अनुभवी खेळाडू जास्ती होते आणि त्याच्या जोरावर त्यांनी ही बाजी मारलेली आहे. नक्कीच भारतीय संघाकडून अपेक्षे अपेक्षेपेक्षा चांगला खेळ झालेला आहे, पण शेवटल्या क्ष शेवटल्या क्वार्टरमध्ये विशेष करून जर्मनीचं जे डॉमिनेशन होतं, भारतीय डी मध्ये पूर्ण वेळ खेळवत होते ते आणि त्याचा त्याच दबावामध्ये त्यांनी तो गोल केला. अतिशय वर्ल्ड क्लास तिसरा असा संपूर्ण गोल होता, पण भारतीय संघाने चांगला संघर्ष केला, पण कुठेतरी फायनलला जाण्याची जी संधी होती ती भारतीय संघाने गमावलेली आहे. आता कांस्य पदकाकरता ही लढत करावी लागेल. आजचं आजची जी लढत होती खरं तर एकीकडे नेदरलँड विरुद्ध जर्मनी आता फायनलमध्ये फायनलची मॅच होईल, पण तत्पूर्वी आजची मॅच मध्ये जर्मनीचा खेळ चौथ्या क्वार्टर मधला जो सरस ठरला तोच भारताकरता मारक ठरलेला आहे.
अगदी, आणि त्यामुळे या ऐतिहासिक सामन्यामध्ये भारतीय संघाची निराशा झाली आहे. धन्यवाद अमर दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. हॉकीमध्ये भारतीय टीमच्या पदरी निराशा पडली आहे. सेमीफायनलमध्ये भारताचा जर्मनीकडून पराभव झालाय. जर्मनीकडून भारताचा तीन दोन ने पराभव झालाय. आता भारताची स्पेन सोबत ब्रॉन्झ मेडलसाठी मॅच होणार आहे.
Zee चोवीस तास.